आणि भास्कर जाधवांना तुमची भूमिका आवडत नाही हे त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. तो रांगडा माणूस आहे, शिंदे साहेबाच्या स्वभावाला मॅच असणारा माणूस आहे. तुम्ही कितीही त्याच्यात आरती ओवाळायचा प्रयत्न केला तर भास्कर जाधव तुमच्याकडे आता राहणार नाही असं एकंदर चित्र तयार झालेलं आहे. वेळेची फक्त वाट पाहतोय तो माणूस, तो तुमच्याबरोबर राहणार नाही. तुम्ही कितीही त्याची तारीफ करून भास्कर जाधवला भास्कर जाधव साहेब म्हणून म्हणून जरी काही केलं तरी भास्कर जाधव आता त्यांच्याबरोबर राहणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे.
बरं, ऑपरेशन टायगर्स थांबणार नाही असे तुमचे काही नेते सांगतायत. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये हे राबवलं जाऊ शकतं का आणि याचा कशा प्रकारे फायदा होईल तुम्हाला?
अहो, महानगरपालिकेचं काय आलं? आता मुंबईमध्ये जवळपास पस्तीस नगरसेवक आलेले आहेत, पस्तीस नगरसेवकांनी प्रवेश घेतला आहे. माझ्या संभाजीनगरमध्ये जवळपास वीस बावीस नगरसेवकांनी प्र प्रवेश घेतला आहे, सहा महापौरांनी प्रवेश घेतलेला आहे. उबाठा गट राहिला आहे कुठं? म्हणून उबाठा गटाची आता आम्हाला चिंता राहिलेली नाही आहे. आम्ही आमच्या मजबूतीने हे सर्व आता राजकारण करणार आहोत आणि येणारी सत्ता मुंबई महानगरपालिका सहित महाराष्ट्रातल्या महानगरपालिका कशा काबीज करायचा हा आमचा प्रयत्न राहणार आहे.
डॅमेज कंट्रोल करण्यासाठी कोकणातील त्या ठिकाणी ठाकरे गटाचे नेते जात आहेत का तिकडे?
डॅमेज कंट्रोल करायसाठी कोण कुठं जातं आहे हे पाहण्यापेक्षा पक्ष कुठं चालला याच्याकडे लक्ष द्या. पक्षाची तुमची असलेली वाताहत थांबवण्यासाठी काही करा. बडबड करून पक्ष वाढत नसतो हे त्या त्यांना कधी कळेल हे देव जाणे. परंतु नाचता नाच नाचणार नाही आता कहते अंगण तेढा ही अशी यांची भूमिका राहिलेली.
बरं.